मुक्ताईनगरच्या घटनेच्या संदर्भात अ, हा अतिशय अ, गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा आहे अ, बाल लैंगिक अत्याचाराचा. याच्यामध्ये एकूण सात आरोपींविरुद्ध ही फिर्याद दाखल आहे. पैकी तीन आरोपींना आज अटक करून अ, पोलिसांनी मुक्ताईनगर पोलिसांनी कोर्टासमोर हजर केलं आणि याच्यातील या घटनेमध्ये ज्या मोबाईल फोनमधून या आरोपींनी अ, मोबाईल चित्रीकरण केलेलं होतं तो मोबाईल जप्त करायचा आहे, इतर फरार आरोपींचा शोध घ्यायचा आहे. या कारणांसाठी पोलीस कस्टडी रिमांड मिळावी म्हणून मागणी केलेली होती. अ, सरकार पक्षातर्फे आणि आरोपींतर्फे या अ, कामी युक्तिवाद करण्यात आला आणि अ, मेहरबान विशेष न्यायालयाने या कामी आ- अटक आरोपी जे आहेत तीन, त्यांना पाच मार्च पर्यंत पोलीस कोठडीची सुनावणी केलेली आहे.
जे आरोपीचे वकील होते त्यांनी काय मागणी केली आहे?
त्यांनी मागणी केलेली होती की आरोपींना अटक करून बारा तास झालेला आहे, कोणतीही पोलीस कोठडीची गरज नाही अशी त्यांनी कोर्टाकडे अ, मागणी केलेली होती.
तर या प्रकरणामध्ये अधिकाधिक पुरावे गोळा करण्यासाठी जे आहे खरं तर पोलिसांकडनं दहा दिवसाची पीसी जी आहे ती मागण्याचा प्रयत्न केला होता, मात्र आता न्यायालयाने या प्रकरणात तीन दिवसाची पीसी दिलेली आहे.
न्यायालयाने या प्रकरणामध्ये पाच मार्च पर्यंतची पोलीस कोठडीची मागणी मान्य केलेली आहे.
यामध्ये युक्तिवाद होताना इन कॅमेरा झालाय, काय झालं
इन कॅमेरा युक्तिवाद या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
काय सांगणार? आज आरोपीला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे.
या ना. अ, आज रिमांड कामी अ, तीन आरोपींना पुल अ, माननीय न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. माननीय न्यायालयानं त्यांना दिनांक पाच मार्च पर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे तीनही आरोपींना.
एकूण किती आरोपी आणले होते?
एकूण तीन आरोपी आहेत अ, जे मेजर आहेत. एक अल्पवयीन आहे, त्याला आपण अ, जळगावला हजर केलेलं आहे.
आणि अ, त्यांना किती अ, पोती वगैरे काय देण्यात आली? काय
काय सुनावणी झाली?
सुनावणीमध्ये अ, आमच्यातर्फे आर्ग्युमेंट झालं, रिकव्हरी पाहिजे इतर आरोपींच्या संदर्भात आणि अ, मग पुढच्या बाजूनं ऑब्व्हियसली त्याला अपोज झाला.
तर या प्रकरणामध्ये जे काही फरार आरोपी आहेत त्यांचा आता तपास.
शोध चालू आहे, त्यांचा शोध चालू आहे. इतर तीन आरोपी आहेत फरार, त्यांचा शोध चालू आहे. त्यासाठी विशेष अ, पथकं पण नियुक्त करण्यात आलेली आहेत माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने.
त्या घटनेमध्ये एकूण आरोपी किती आहे आणि सध्या ताब्यामध्ये किती आहे?
एकूण सात आरोपी आहेत, त्यापैकी तीन आरोपी अटक आहेत, एक आरोपी ज्युवेनाईल आहे आणि इतर तीन आरोपींचा उर्वरित शोध चालू आहे.